नुकतीच महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी दिली. जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने सुद्धा नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी देत हिरवा कंदील दाखवलाय. मात्र ह्याच प्रकल्पावरून जळगावचे राजकारण दोन नेत्यांमध्ये तापल्याचे चित्र दिसते आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी राज्यपालांचे आभार मानत या योजनेला 7015 कोटी रुपये इतका निधी मिळाल्याची माहिती दिली आहे. तर जळगावचे माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वात नारपार गिरणा बचाव समितीकडून ही केवळ दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला आहे. गिरीश महाजन आणि उन्मेष पाटील यांच्यात आता नारपार गिरणा खोरे प्रकल्पावरून वाकयुद्ध घडताना दिसते आहे. याच पार्श्वभूमीवर माजी खासदार उन्मेष पाटील यांनी काय आवाहन केलंय, पाहुयात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जलतज्ञ, पाण्यावर काम करणाऱ्या संस्था, संघटना, व्यक्ती आणि एक विचाराचे सर्व समविचारी संस्था, संघटनेच्या पलीकडे जाऊन पक्ष एकत्र येऊन नारपार गिरणा जे अतितुटीचं गिरणा खोरं आहे त्यासाठी संघर्ष करण्याची योग्य वेळ आली आहे. कारण ज्या गिरणा धरणाला मागच्या 40 वर्षात केवळ 10-11 वेळेसच पूर्ण क्षमतेने भरलं, असं अतितुटीचं की जे गिरणेचं खोरं त्या ठिकाणी पूर्ण पात्र त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होत नाही. आणि सुदैवाने मग गिरणेचा पांजण डावा असेल, जामद्याचा असेल, पुढे जाऊन दहीगावचा बंधारे असतील, जवळजवळ 2 लाखपेक्षा जास्त एकराचं क्षेत्र ओलिताखाली येणारी व्यवस्था त्या ठिकाणी आहे. पण दुर्दैवाने पाणी नाही. आणि पुढच्या भागामध्ये पलीकडे मालेगाव कसमादेमध्ये चनकापूर सारखे डॅम असतील की जिथे देखील व्यवस्था उपलब्ध आहे. अगदी वाळूंज पाणी संघर्ष समितीच्या देखील मागणी आहे. म्हणून नार पारचं पाणी या गिरणेच्या खोऱ्यामध्ये आणण्याच्यासाठी राज्य सरकारने राज्यपालांचं जे पत्र काढलंय ते केवळ त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम होतं. पूर्ण उत्तर महाराष्ट्राला स्वयंपूर्ण करायचं असेल, ज्या उत्तर महाराष्ट्राने आतापर्यंत भाजपला ताकद दिली त्यांनी काय दिलं, तर दुर्दैवाने नारपार सारखा प्रकल्प, मग आमचे 7 बलून बंधारे, मग चनकापूर कालव्याचं स्थिरीकरण एक्सटेन्शन असेल, म्हणजे वाळूंज पाणीच्या मागण्या त्या ठिकाणी ज्या आहेत, म्हणजे कसमादे पट्ट्यापासून तर आमचा जळगाव धुळे नंदुरबारचा हा जो पट्टा आहे हा ओलिताखाली आणायचा असेल, शाश्वत शेती करायची असेल, त्या ठिकाणी शाश्वत विकास करायचा असेल, पुढच्या पिढीला जर टिकवायचा असेल तर हा निर्णय त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून उद्या आपण आंदोलन त्या ठिकाणी करतोय प्रत्येक प्रांत कार्यालयावर, मग मालेगावला, चाळीसगावला, पाचोऱ्याला, एरंडोलला आणि जळगावला ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून आपण उद्याचा आंदोलन आपण त्या ठिकाणी करूया आणि मग टप्प्याटप्प्याने आंदोलन आपण पुढच्या टप्प्यात तीव्र करू. धन्यवाद.